परांजपे सर, हे आत्ताच घडले असं नाही. तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे यापूर्वी देखील nitish कुमारांनी महिलांसाठी, मुलींसाठी, विद्यार्थिनींसाठी खूप योजना राबवल्या,
मी अगदी सुरुवातीच्या आपल्या चर्चेला सुरुवात झाली तेव्हाच सांगितलं होतं की 2005 नंतर 20 वर्षामध्ये सुरुवातीलाच त्यांनी शाळेत जाणाऱ्या मुलींना बिहारमधल्या दुर्गम भागात ज्या अडचणी सोसायला लागतात त्यासाठी सायकली वाटप केलं होतं मोठ्या प्रमाणात.
वाटप केलं.
त्यानंतर काय केलं तर सायकल घेऊन मुलगी शाळेपर्यंत गेली पण शाळा तिची सुटते, म्हणजे ड्रॉपआउट हा जो विषय आहे सगळीकडे आहे महिलांच्या बाबतीत, कारण घराघरांमध्ये पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळे आपण मुलीच्या शिक्षणाला महत्त्व देत नाही. मुलगा शिकला पाहिजे, मुलींनी काय लग्न करून स्वयंपाक तर करायचं, चूल आणि मूल सांभाळायचं आहे. त्यामुळे बिहारसारख्या राज्यात nitish कुमारांनी जी मुलगी 8वीपर्यंत जाईल, मग 10वी पास झाली तर काही प्रोत्साहनासाठी एक बक्षीस किंवा प्रोत्साहनपर निधी दिला, मग मुलगी 12वी झाली तर काही निधी दिला, म्हणजे 5,000, 10,000, 2,000, मग ग्रॅज्युएट झाल्यावर दिला.
हम्म, हम्म.
या सगळ्याचा परिणाम म्हणून मुलींमध्ये शिकण्याची ॲस्पिरेशन वाढली.
हम्म.
आणि मी पुन्हा सांगतो की 2005 साली ज्या मुलींना सायकल मिळाली आणि ज्या 10वी झाल्या, 12वी झाल्या, काही त्यांना रक्कम मिळाली, त्या मुली आज 2005 नंतर 20 वर्षानंतर त्या मुली आज साधारणपणे 30 वर्षाच्या, 35 वर्षाच्या, 40 वर्षाच्या आहेत, त्या परमनंट वोटर आहेत.
हम्म.
म्हणजे आज जे प्रशांत किशोर विद्यार्थ्यांसाठी काम करतायत तर ते त्यांचे वोटर आज जे होतील ते त्यांचे बदलणार नाहीत, ते कायम राहतील असं मला वाटतं, ते जर कन्सिस्टंट राहिले तर. nitish kumar हे हुशार राजकारणी आहेत, लालू प्रसादांचे इतकेच चाणाक्ष आणि हुशार आहेत. त्यांनी हे लक्षात घेतलं की 50% लोकसंख्या जी आहे ती आपल्या बाजूने असायला हवी, ॲगनाईज करता कामा नये, म्हणून त्यांनी वेगवेगळ्या पातळ्यावर मुलींच्या सक्षमीकरणाच्या योजना राबवल्या. त्याच्या पलीकडे जाऊन जसं महिला बचत गटांचा उल्लेख केला, त्यांनी उद्योजकतेसाठी आत्ता पैसे दिलेत, आधी विद्यार्थिनींना दिले, त्याच्यानंतर दारूबंदीसारखा निर्णय आहे. ग्रामीण भागामध्ये बिहारमध्ये दारूबंदीला खूप मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळाला आणि या सगळ्याचा परिपाक म्हणून nitish kumar, जसं शिवराजसिंग चौहान मध्य प्रदेशमध्ये त्यांना मामा म्हटलं जातं कारण लाडली बहीण त्यांनी आणलं, लाडली बहिणा त्यांनी सुरू केली योजना मध्य प्रदेश, जी भारतभर गेली.
बरोबर, त्यांनी सुरू केले, बरोबर.
आणि आज आता इथे भाजपचे प्रवक्ते येत आहेत माझ्या शेजारी म्हणून आठवण करून देतो, मध्य प्रदेशच्या निवडणुकांमध्ये सुरुवातीला शिवराजसिंग चौहानांचं नाव थोडं मागे ठेवलं होतं की जे नंतर पुढे आणलं आणि त्याचा फायदा झाला नाही, तर भाजपची स्थिती थोडीशी वाईट झाली होती एका टप्प्यामध्ये. आणि आज तीच परिस्थिती nitish kumar आणि भाजप यांची सुप्त संघर्षांतर्गत वाटला, त्यांचं नाव मुख्यमंत्रीपदाला जाहीर जरी नाही केलं भाजपने तरीसुद्धा आता निकाल जे येतात त्याच्यावरून असं लक्षात येतंय की आश्वासक चेहरा हा nitish कुमारांचा आहे आणि भाजपकडे नेतृत्व नाही आहे राज्यात तितक्या मोठ्या प्रमाणात. तेजस्वी देखील आश्वासक चेहरा आहे, पण nitish कुमारांची विश्वासार्हता खूप जास्ती आहे आणि त्यांनी पैसे दिले आहेत, तेजस्वी आल्यावर देतील माहीत नाही काय होईल, पण हे आत्ता देत आहेत.
अगदी
लाडकी बहीणचीच पुनरावृत्ती झाली आहे, प्लस महिलांसाठी 20 वर्ष सातत्यपूर्ण काम केलं, त्याची फळं nitish कुमारांना मिळणार आहेत. आणि त्याच्याचबरोबर छट पूजेमुळे मोठ्या प्रमाणावर जे मतदार आले, बाहेरचे मजूर आले, त्यातला काही टक्का म्हणजे 40-60 या प्रमाणात लोक सांगतात.
अगदी अगदी त्याचीच बरोबर.